शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. पूर्व विदर्भामध्ये किंवा एकूणच विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार मान्सून सरी होत असून उत्तर महाराष्ट्र देखील पावसास अनुकूल परिस्थिती आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातही वातावरण बदलत आहे. केवळ दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचं थोडी तीव्रता कमी आहे. आपण जर सध्या आजचा अंदाज महाराष्ट्रासंदर्भातला बघितला तर संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये ऑरेंज अलर्ट आहे आणि लगतचे जिल्हे म्हणजे कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये देखील आज ऑरेंज अलर्ट आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये किंवा गडचिरोली जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे आज पावसाळी वातावरण या जिल्ह्यांमध्ये राहण्याची शक्यता आहे. सात तारखेला महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्याला रेड अलर्ट दिलेला असून इतर कोकणातील सर्व जिल्हे आणि खास करून नाशिक, सातारा, कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट आहे. मात्र विदर्भातील आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये अधिक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट दिला जातोय. याचा अर्थ पावसाचं प्रमाण वाढणार आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार आपण बघतो आज विदर्भाच्या बहुतांश भागात वादळी वाऱ्यांसह मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पावसाची जोरदार सरी राहणार आहे. लगतच्या जिल्ह्यांमध्ये पश्चिम घाटावर देखील पावसाचा प्रभाव असणार आहे. केवळ दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे. सात तारखेलाही विदर्भात मुसळधार पाऊस होणार आहे. उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात पावसाचा जोर राहणार आहे. विदर्भातील पावसाचं वातावरण आठ तारखेलाही कायम आहे. मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. हलक्या ते मान्सून सरी होऊ शकतात. कोकणातही पावसाचा जोर कायम आहे. नऊ तारखेला देखील आपण बघतो मराठवाड्याच्या उत्तरेकडे आणि विदर्भाच्या बहुतांश भागात, उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. कोकण आणि विदर्भात जरा पावसाचा जोर अधिक असेल.
दहा तारखेला देखील विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. अकरा तारखेलाही अंदाजात फारसा बदल नाही. बारा तारखेला देखील त्याच प्रकारचा अंदाज कायम ठेवण्यात आलेला आहे. त्याच्या मनातला प्रश्न म्हणजे या वातावरणात बदल कधी होईल, कारण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी आहे, तर मग या पावसाच्या वातावरणात बदल कधी होईल? तर तो सतरा अठरा तारखेनंतर होईल. आज सहा तारखेला जे एफ एस मॉडेलने कोकणात, पूर्व विदर्भामध्ये जोरदार पाऊस तर विरळ पाऊस हा मराठवाडा, उर्वरित विदर्भ आणि मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी दाखवलेला आहे. मुसळधार पावसाचं वातावरण कोकण आणि विदर्भात सात तारखेला दाखवण्यात आलं आहे. आणि एक लक्षात घ्या, दररोज अंदाज बदलतोय. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण पावसाळी वातावरणाचा प्रभाव आहे आठ तारखेला. नऊ तारखेला एक कोकण, विदर्भ या भागात अधिक पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि थोडं अहिल्यानगर, जालन्याच्या काही भागात किंवा छत्रपती संभाजीनगरच्या भागात पाऊस वाढेल. दहा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असू शकतं कोकणासहित. अकरा तारखेला मात्र बऱ्याच मॉडेलने बरीच उघडीप दाखवली आहे. कोकणात मात्र पाऊस राहील. बारा तारखेला महाराष्ट्राच्या थोडं उत्तरेकडून पाऊस आहे, कोकणात पावसात जोर आहे. तीच परिस्थिती तेरा तारखेला आहे. आपण एकूण निरीक्षण जर केलं तर असं लक्षात येतंय की मध्य भारत आणि उत्तर भारतात पावसाचं प्रमाण अजूनही जास्त आहे. दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे. हे वातावरण सतरा अठरा तारखेपासून बदलेल आणि दक्षिण भारतात पाऊस वाढेल, उत्तर भारतातला पाऊस कमी होईल. आपल्यासाठी E C M W model अतिशय महत्त्वाचं आहे. आज विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहणार आहे. सात तारीख महाराष्ट्रासाठी महत्त्वाची आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस, काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस होणार आहे. पूर्व विदर्भामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. संपूर्ण कोकणात पावसाचा जोर वाढणार आहे उद्या सात तारखेला. त्यामुळे महाराष्ट्रासाठी एक पिकांना जीवदान देणारा किंवा गरजेपुरता पाऊस आपल्याला या काळात होऊ शकतो. काही ठिकाणी पावसाचं प्रमाण अधिक राहील. या मॉडेलच्या अंदाजानुसार जर कमी दाब महाराष्ट्रात आला तर विदर्भात अतिवृष्टीची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात देखील पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.
नऊ तारखेला देखील महाराष्ट्रात या मॉडेलने तरी संपूर्ण कमी दाबाचा प्रभाव दाखवला आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण अशी वाढते आहे. हे पावसाळी वातावरण किंवा ही तीव्र पावसाची प्रणाली ही उत्तर महाराष्ट्रात दहा तारखेला प्रभावी राहील, कोकणात प्रभावी राहील. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल. अकरा तारखेपासून मात्र पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातलं कमी होणार आहे. बारा तारखेला तुरळक पावसाची शक्यता मध्य महाराष्ट्र आणि कोकणात राहील. अकरा बाराला जरी पाऊस कमी असला तरी वातावरणीय बदल हा तेरा तारखेपासून सुरू होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होईल. विदर्भ, कोकणात पुन्हा पावसाची परिस्थिती चौदा तारखेपासून सुरू होणार आहे. आपल्याला अठरा तारखेपासून हवामानातला बदल अपेक्षित आहे. दक्षिण भारतातील पावसाचं प्रमाण वाढेल. पूर्व भारत, उत्तर भारतात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. बघतो की वातावरण बदलतंय, महाराष्ट्रामध्ये कमी दाबाची शक्यता वाढते. त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होत आहेत यावर आपलं लक्ष देऊन आहोत आपण. आणि जी महाराष्ट्रात पावसाची तूट निर्माण झालेली आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला सरासरीच्या तुलनेत शंभर मिलीमीटरपर्यंत पाऊस कमी दिसतोय आणि मग हा पाऊस जो आहे हा सरासरी भरून काढण्यासाठी उपयोगी पडेल. आज कोकणामध्ये जोरदार सरींची शक्यता आहे आणि या सरी सुरू झाल्या आहेत, त्यांचा प्रभाव कोकणामध्ये जाणवतोय. त्याचबरोबर विदर्भामध्ये देखील गोंदिया, गडचिरोली, नागपूर, भंडारा, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या भागात पावसाचा जोर वाढलेला आहे. आज रात्री उशिरा विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने देखील पावसाचं प्रमाण वाढेल. कोकणातलं पावसाचं प्रमाणही वाढणार आहे. अरबी समुद्रातून ओढल्या गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे आणि बदलत्या वातावरणानुसार कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रात पडतोय. चंद्रपूर, गडचिरोली किंवा अगदी संपूर्ण मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे. केवळ सांगली पूर्व आणि सोलापूर दक्षिणमध्ये किंवा सातारा पूर्वमध्ये पावसाचं प्रमाण सध्या कमी दाखवलं जात आहे आणि थोडं नंदुरबार, जळगावच्या उत्तरेला पावसाचं प्रमाण कमी आहे, अन्यथा महाराष्ट्र व्यापला जाणार आहे. त्यामुळे विदर्भ, मराठवाड्यात मुसळधार पाऊस, काही ठिकाणी झडीचं वातावरण देखील तयार होण्याची शक्यता आहे. साधारण सात आठ तारखेला झडीचं वातावरण बऱ्याच भागात महाराष्ट्रात राहील आणि कमी दाबाचा तीव्र प्रभाव हा विदर्भाच्या बहुतांश भागात राहण्याची शक्यता असल्यामुळे यदाकदाचित मुसळधार, अतिमुसळधार पाऊस या विभागात होऊ शकतो. त्यामुळे थोडं विदर्भकरांनी काळजी घेणं गरजेचं आहे. जवळपास नांदेड, हिंगोली, बुलढाण्यापर्यंत याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. जालन्याच्याही पूर्व भागात त्याचा परिणाम होऊ शकतो. जळगावच्या काही भागात त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळं अतिशय मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये सात आठ नऊ असं आहे. यामध्ये नाशिकसह धुळे, नंदुरबार, जळगाव, म्हणजे नंदुरबारमध्ये थोडा पाऊस कमी राहील. अकोला, अमरावती, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे या जिल्ह्यांमध्ये याचा प्रभाव राहणार आहे. कोकणात पावसाचा प्रभाव राहणार आहे. दहा तारखेपासून मात्र हे कमी दाबाचं क्षेत्राचा प्रभाव महाराष्ट्रावरचा संपेल आणि पावसाचं प्रमाण कमी होईल. दहा, अकरा, बारा पावसाचं प्रमाण कमी, परंतु पुन्हा एकदा मान्सून सरी महाराष्ट्रात सक्रिय होतील बारा तारखेपासून. तेरा तारखेला महाराष्ट्रात मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढणार आहे मान्सून सरींबरोबर. आणि मी म्हणालोय चौदा तारखेपासून पुढे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. पंधरा, सोळा, सतरा तारखेला दक्षिण कोकण म्हणजे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आणि पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात पावसाचं प्रमाण हे वाढणार आहे. आणि पुढे पुढे याची तीव्रता अहिल्यानगर, बीडकडे किंवा नाशिककडे, छत्रपती संभाजीनगरकडे अठरा तारखेपासून वाढेल. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण सातत्याने कमी राहिलं मान्सून काळात, तर ही गरज आपल्याला अठरा, एकोणीस, वीस या तारखांना वाढते. वीस तारखेला देखील दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात जोरदार पाऊस असणार आहे. त्यामुळे वातावरणातल्या बदलाचे संकेत स्पष्ट आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.